Good morning friends. Brihanmumbai महानगरपालिकेअंतर्गत कर निर्धारण व संकलन खाते यामध्ये निरीक्षक पदासाठी 178 जागाची भरती करण्यात आली होती बघा, एक्झाम घेण्यात आली होती. तर ही ॲड आली होती बघा 2024मध्ये आणि रिझल्ट लगेच लागलेला बघा 2025मध्ये, म्हणजे 5-6 महिन्यातच रिझल्ट लागलेला बघा मित्रांनो. आणि हे 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने निरीक्षक पदाची एक्झाम घेण्यात आली होती बघा. तर याचा निकाल लागलेला बघा. आपण निकाल बघूया की किती स्कोर आलेले मुलांना. तर याच्यामध्ये पण नॉर्मलायझेशन्स रिझल्ट प्रसिद्ध करण्यात आलेला बघा मित्रांनो. हे बघा, तर 16/9/2024 अन्वये बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या कर निर्धारण व संकलन खात्यातील निरीक्षक संवर्गातील 178 पदाकरता प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीत अनुषंगाने दिनांक 10/12/2024 रोजी महाराष्ट्र राज्यातील 26 जिल्ह्यात 50 परीक्षा केंद्रावर निरीक्षक पदाची परीक्षा घेण्यात आली होती बघा संस्थेमार्फत. तर आपण हे बघूया डिटेल्स याची. बघा, जसं BMCचं मागं रिझल्ट लागलेला होता त्याच पद्धतीने हा रिझल्ट लागलेला मित्रांनो. तर बघा, निरीक्षक पदाची होती सरळ सेवा भरती बघा हे मुंबई अंतर्गत आणि डिपार्टमेंट पण चांगलं आहे बघा. निरीक्षक म्हणजे इन्स्पेक्टर पदासाठी ही पोस्ट होती आणि चांगली पोस्ट आहे बघा मित्रांनो. तर बघा, इथं day shift, number of the total candidate per shift आणि mean value per shift, standard deviations value per shift and average percentage one topper per shift आणि sum of mean standard deviations per shift. म्हणजे असं आहे तुम्हाला शिफ्ट वाईज दिले आहे बघा. आता जी 10 डिसेंबर 2024 पहिली जी शिफ्ट होती तर यामध्ये कॅन्डिडेट जे होते 6110, म्हणजे 6000 कॅन्डिडेट होते बघा. तर यांचं जे शिफ्ट वाईज जो मार्क पडलेले बघा 111 पडलेले आहे आणि 23.3 व्हॅल्यू शिफ्ट, म्हणजे असे व्हॅल्यू काढलेले बघा त्यानुसार. आणि जे ॲव्हरेज आहे बघा टॉपरचा 172 स्कोर आहे बघा. टॉपर जे आहे ना 172चा स्कोर आहे, म्हणजे पहिल्या शिफ्टमध्ये 10 डिसेंबरमध्ये. आणि जे sum standard deviations per shift म्हणजे 135 मार्क. आणि 10 डिसेंबर 2024 शिफ्ट सेकंडमध्ये 6215 मुलं होते आणि 109 मार्क आणि 23.66 आणि 174 स्कोर होता बघा हायेस्ट आणि 133.
स्टँडर्ड डिव्हिजन मार्फत डिव्हिजन पर शिफ्टनुसार 133. आणि 10 डिसेंबर 2024 शिफ्ट थर्ड, तर 6703 एकूण विद्यार्थी होते. तर जे व्हॅल्यू पर शिफ्ट होते 108 आणि व्हॅल्यू पर शिफ्ट 24.8 आणि स्कोअर होता जो ॲव्हरेज टॉपवरचा तो 176 आणि sum of mean standard divisions 133 score. म्हणजे असं स्कोअर आहे बघा, 172, 174, 176. तर ते शिफ्ट वाईज स्कोअर केलेलं आहे बघा. तुम्हाला इथं अंदाज येईल की कोणत्या शिफ्टला किती मार्क कमी जास्त झालेलं बघा. तर जे आता बघा, इथं रोल नंबर दिलेला आहे, ॲप्लिकेशन नेम आहे बघा. सॉरी, अगोदर बघा, निरीक्षक सरळ सेवा भरती 2024 ऑनलाईन पद्धत परीक्षेचा निकाल बघा. हे निरीक्षक म्हणजेच इन्स्पेक्टर पद आहे बघा. तर इथे सिरियल नंबर आहे, roll number, application name, mark after the objection, raw score, prorated the mark in mark after the normalizations. बघा, तर इथंच हे BMC सारखं मागे ज्यावेळेस आपल्याला रिझल्ट लागलेला होता कर सहाय्यक, त्यानुसार हे रिझल्ट लागलेले बघा, नॉर्मलायझेशन केलेले याच्यामध्ये पण. तर बघा, रामदास ह्या विद्यार्थ्यांना 86 मार्क पडले होते बघा. तर आता त्यांनी जे ऑब्जेक्शन घेतलं होतं ते 86 मार्क पडले. नंतर मग त्यांचं जे प्रो रेटेड the mark आहे ना 86.86, म्हणजे एवढं झालेलं आहे बघा. तर ज्यावेळेस त्यांनी नॉर्मलायझेशन झालं तर 86चे मग आता त्यांचे 4 मार्क वाढलेत बघा, म्हणजे एक 90 मार्क झाले, 90.33. तर म्हणजे 4 काही यांचं 4 मार्क वाढलेले आहे. तर खाली पण बघा बघा 120, 121 म्हणजे एकच मार्क वाढलाय आणि 120 बघा, नॉर्मलायझेशन नंतर पण 120 झालेलं बघा. 112, 113 आणि 111, 134, 135, 136, 110, 111, 114, 114, 144, 151, 153. बघा, इथं त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं तर त्यांचा स्कोअर वाढलेला आहे बघा. काही क्वेश्चन रद्द झाला असेल आणि काही क्वेश्चनवरती ऑब्जेक्शन घेतल्यामुळे हे 2-3 मार्काचा जो फरक दिसतोय, 2-3 किंवा 4-5 मार्काचा फरक दिसतोय बघा. तर जे BMC म्हणजे कर सहाय्यकचं जे सॉरी जे BMCचं जे क्लर्क रिझल्ट लागलेलं होतं बघा, तर त्यामध्ये कसं नॉर्मलायझेशनमध्ये भरपूर जणांचे मार्क वाढलेले होते बघा. तर याच्यामध्ये तसं काही झालेलं नाही आहे. याच्यामध्ये जास्त काही मार्कचं फरक जाणवत नाही बघा. तुम्ही PDF बघू शकता, 5 ते 10 मार्क, 5 मार्काचं इथं डिफरंट वाटतोय बघा जास्त, जेणेकरून कारण की यांचं जे जे पेपर होतं ना सेम असेल त्यानुसार हे मार्क दिलेले आहे. इथं तुम्ही बघू शकता स्कोर फक्त 2-3 मार्काचा फरक जे क्वेश्चन, कारण की हे दोन तिन्ही जे शिफ्ट वाईज पेपर सेम असेल, क्वेश्चन सेम असतील, म्हणून हे क्वेश्चन बघा कमी जास्त झालेलं नाही आहे. फक्त जे ऑब्जेक्शन घेतले असेल त्याच मुलांचे मार्क कमी जास्त झालेले बघा मित्रांनो, कारण की 2 ते 4-5 मार्काचा फरक आहे बघा, जास्त नाहीच आहे कुठेच, तुम्ही बघू शकता. पण हे 4-5 मार्क पण खूप असतात, कारण की एक एक मार्काने रिझल्ट जात असतो बघा. तर हे BMCमध्ये चा हा निकाल लागलेला बघा. तर चांगली पोस्ट आहे, डिपार्टमेंट पण छान आहे. ज्यांनी पण ज्या विद्यार्थ्यांनी ह्या परीक्षेसाठी परीक्षा दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांनी हे चेक करून घ्या. जर सापडत नसेल तुम्ही कंट्रोल एफ एफ दाबून किंवा आपलं नाव सर्च करू शकता. नाहीतर मग जर नावानी जर तुमचं नाव सापडत नसेल तर सरनेम टाकून सर्च करा, नाहीतर रोल नंबर टाका, त्यानुसार तुम्हाला तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही तुम्हाला ते सापडून जाईल. आणि जी जागा होती बघा 168 जागासाठी एक्झाम होती बघा, आणि टोटल विद्यार्थी होते बघा समथिंग 20,000च्या आसपास. हे जे ज्या यादी लागलेली बघा 20,000 विद्यार्थ्यांची बघा यादी, 20,000, सॉरी 20,000 नाही आहे, 19,027 मुलांची यादी बघा. तर तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव सर्च करू शकता आणि बघू शकता तुम्हाला स्कोअर किती आलेला आहे बघा. तर आता कट ऑफ याचं बाकी अजून कट ऑफ लागलेलं नाही, पण 174 हाय स्कोअर आहे बघा. तर बघू आता कट ऑफ वगैरे किती लागतंय, पुढची अपडेट लवकरच देण्यात येईल. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye friends.